निसर्ग सौंदर्यानं व ऐतिहासिक पार्श्वभूमीनं नटलेला एक अभूतपूर्व गिरिदुर्ग म्हणजे रतनगड होय. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये भंडारदरा धरणाच्या पाठीमागे रतनवाडीजवळ रतनगड आपल्याला पाहावयास मिळतो. रतनगडाकडे जाताना आपणास भंडारदरा धरणाला वळसा देऊन रतनवाडी मार्गे किंवा साम्रत मार्गे या गडावर जाता येतं. रतनवाडीत प्रवेश केला की झाडाझुडपांमध्ये लपलेली कौलारू घरं आपल्याला पाहावयास मिळतात. वाडीच्या सुरुवातीलाच हेमाडपंथी कलाकुसरीचं अमृतेश्वराचं अतिशय सुंदर नक्षीकाम असलेलं मंदिर दिसतं. येणारा प्रत्येक पर्यटक अमृतेश्वराचं दर्शन घेतो. त्या मंदिराची जी काही स्थापत्यकला आहे, त्या मंदिरावरील जे काही नक्षीकाम आहे ते पाहतो आणि मगच पुढील कामासाठी निघून जातो. खरं म्हणजे अमृतेश्वर मंदिर हे एक प्राचीन मंदिर असून या मंदिराला चार मार्च एकोणीसशे नऊ रोजी राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. या मंदिराचे प्रामुख्याने तीन भाग पडतात: सभामंडप, अंतराळ व गर्भगृह. हे मंदिर चौरस आकाराचे असून मंदिराच्या आंतरबाह्य भागात सुंदर असे नक्षीकाम कोरण्यात आलेले आहे. खरं म्हणजे हे जे काही मंदिर आहे हे मंदिर ऐतिहासिक ठेवा असलेलं आणि स्थापत्यकलेचं एक उत्कृष्ट नमुना असलेलं आपल्याला दिसून येतं. या मंदिराचं जे काही छत आहे हे छत घुमटाकार असून त्यावर ठराविक अंतर सोडून नर्तक व वादकांच्या तिरप्या प्रतिमा आपल्याला पाहावयास मिळतात. अशा पद्धतीनं हे जे काही अमृतेश्वराचं मंदिर आहे, या अमृतेश्वराच्या मंदिराचं जे काही नक्षीकाम आहे, त्याची जी काही स्थापत्यकला आहे ही अतिशय सुंदर व देखण्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते.
Ratangad रतनगडाच्या दिशेने चाललोय. मजा येते मित्रांनो. दाट झाडी आहे पहा, सूर्य डोक्यावर आहे माझ्या. दाट झाडी आणि दाट झाडीतून मार्ग काढत काढत चाललोय तो रतनगडाच्या दिशेनं. अं, आत्ताशी जवळजवळ मी माचीतच आहे. साधारणतः नऊ वाजायला आले आहेत. माचीत आहे अजून साधारणतः दोन ते तीन अं, तास नक्की लागतील वरती जायला. आणि मजा येते आज, म्हणजे एकटाच आहे मी. संपूर्ण ट्रेकिंग आज एकटाच करणार आहे, सोलो ट्रेकिंग आहे. आणि खरं म्हणजे माझी फर्स्ट टाईम आहे हा एकटा जाण्याचा. पाहूया आपण एकट्याचा एकटं जाण्याचा आनंद काय असतो, पाहूया या याच्या माध्यमातून.
रतनगडाच्या पायथ्याशी आपल्याला सुंदर असा एक पाझर तलाव बांधलेला दिसतो. या पाझर तलावाच्या आजूबाजूला दाट झाडी असून याच दाट झाडीतून मार्ग काढत आपल्याला रतनगडाच्या दिशेने जावं लागतं. या पाझर तलावाचं जे काही नयनरम्य दृश्य आहे, हे नयनरम्य दृश्य पाहून आपलं मन अगदी मोहून जातं.
जवळजवळ साडेतीन तासांची पायपीट करत आम्ही जे काही रतनवाडी गाव होतं, या रतनवाडी गावातनं आपण पाहू शकताय माझ्या मी जे मी ज्या ठिकाणी दाखवतोय हे संपूर्ण भंडारदरा धरणाचं पाणलोट क्षेत्र आहे. आणि या भंडारदरा क्षेत्र धरणाचे जे काही पाणलोट क्षेत्र आहे त्याच्या पश्चिमेचा जो भाग आहे, या पश्चिमेच्या भागात जी रतनवाडी आहे, या रतनवाडीच्या जवळच हा रतनगड आहे. आणि जवळजवळ जी काही रतनवाडी आहे, या रतनवाडीपासून या रतनगडाला येईपर्यंत साडेतीन तासाची पायपीट करावी लागली. साडेतीन तास आपल्याला प्रवास करावा लागलेला आहे. आणि आता मी जो येऊन पोहोचलो आहे तो अगदी रतनगडाच्या पायथ्याशी ज्या ठिकाणी पायऱ्या चालू होतात त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे जे दिसतोय तो रतनगड आहे आणि याच रतनगडावर आपण पाहू शकताय या ठिकाणी ह्या लोखंडी पायऱ्या आहेत आणि या लोखंडी पायऱ्यांच्या माध्यमातून आपण आता या रतनगडावर जाणार आहोत. खरं म्हणजे पूर्वी या ठिकाणी हा ह्या ज्या काही लोखंडी पायऱ्या आहेत या ठिकाणी पूर्वी चांगल्या पायऱ्या होत्या, परंतु ज्यावेळेस ब्रिटिश ब्रिटिशांनी आक्रमण केली त्या आक्रमणामध्ये ब्रिटिशांनी काय केलं, ह्या ज्या काही पायऱ्या होत्या ह्या पायऱ्या सुरुंग लावून उडून देण्यात आल्या आणि जेणेकरून जे अतिशय एकदम कातळ कड्यावर या पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि या पायऱ्यांचा वापर करून आपण आता रतनगडावर जाणार आहोत. आपण पाहू शकताय. आपण पाहू शकताय खाली अतिशय खोल अशी खोल असं कडा आहे खाली आणि खोल कड्यावर आपण आलेलो आहे. याच ठिकाणी आपण आता जो काही गणेश दरवाजा आहे या गणेश दरवा दरवाजामध्ये या रतनगडावर आपण प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आता मी जो काय आहे या गणेश दरवाजामधून हा जो काही रतनगड आहे या रतनगडावर प्रवेश केलेला आहे. अतिशय सुंदर असा कोरीव कामामध्ये, कोरीव दगडींमध्ये हा या किल्ल्यावर प्रवेश करणारा दरवाजा या ठिकाणी बनवलेला आहे. या ठिकाणी गणेश मूर्ती आहे, गणेश मूर्तीची मूर्ती तयार केलेली आहे म्हणून हा जो काही दरवाजा आहे या दरवाजाला गणेश दरवाजा म्हटलं जातं. आणि या गणेश दरवाजातून खऱ्या अर्थानं वरती पूर्वेच्या बाजूला आपल्याला रतनगडावर प्रवेश करता येतो.
आबरगड, घनचक्कर, भैरवगड, गवळीदेव, कात्राबाई, आजोबा. इथं आपण आहोत हनुमान दरवाज्यात. इथं कडलोट, इथं बुरुज, बुरुजाच्या समोर नेडे, त्र्यंबक दरवाजा आणि उत्तर दिशाला एक कोकण दरवाजा. म्हणजे हे गडाला आहेत रस्ते किती? तीन. पर जे येणारे जाणारे जे रस्ते आहेत हे दोनच आहेत. एक जो आहे कोकण दरवाजा, त्याला दोर टाकून आणि मग उतरावं लागते.
मित्रांनो, आपण पाहू शकता हा आहे गणेश दरवाजा. चढून आलं की त्याच्यावरचा जो दुसरा मजबूत असा तटबंदीचा दरवाजा आपण म्हणू शकतो, हा आहे हनुमंत दरवाजा. आपण पाहिलं त्याच्या या बाजूने जाताना डाव्या बाजूला हनुमंताची मूर्ती दिसते आणि उजव्या बाजूला गणपतीची मूर्ती दिसते. आणि या ठिकाणची जी या दरवाजाची दरवाजाची जी काही बुरुज आहेत अतिशय मजबूत आणि या दरवाजाचं बांधकाम देखील खूप जुनं जरी असलं तरी खूप दर्जेदार आणि टिकाऊ पद्धतीचं आपल्याला दिसतं. आणि याच दोन दरवाजांमधनं आपण या रतन रतनगडावर प्रवेश करतो. रतनगड रतनगडावर जेव्हा आपण पूर्वेच्या दिशेने चढतो त्यावेळेस सुरुवातीला आपल्याला गणेश दरवाजा लागतो आणि गणेश दरवाजा चढून आलो की सुरुवातीलाच आपल्याला उजव्या बाजूला दर्शन होतं ते म्हणजे इथं असणाऱ्या रत्नादेवीचं. या रत्नादेवीच्या नावावरूनच या हा जो काही गडकिल्ला आहे या गडकिल्ल्याला रतनगड नाव पडलं असावं असं काही लोकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आपण पाहू शकताय माझ्या माझ्या पाठीमा माझ्या शेजारीच इथं ही जी काही रत्नाई आहे या रत्नाईचं मंदिर आहे. या ठिकाणचे जे काही आमचे आदिवासी बांधव आहेत या आदिवासी बांधव या रत्नाआईचं गुन्ह्या गोविंदानं पूजा अर्चा पूजा अर्चा करतात, तिला आपलं कुळदैवत मानतात.
सह्याद्रीतील सर्वात सुंदर पर्वतरांगांपैकी एक महत्त्वाची पर्वतरांग म्हणजे रतनगड आजोबा कात्राबाई पर्वतरांग होय. एकमेकांना समांतर उभ्या असलेल्या उंच पर्वतरांगा आणि अतिशय खोल असे कातळकडे आणि तितक्याच खोल असणाऱ्या दऱ्याखोऱ्या यांमुळे या रतनगडाच्या सौंदर्यात अधिक मोलाची भर पडते. रतनगडाच्या दक्षिणेला जो काही कडेलोट पॉईंट आहे या कडेलोट पॉईंटवरून ह्या ज्या काही हे जे काही कातळकडे आहेत हे कातळकडे पहा कातळकडे अतिशय सुंदर पद्धतीने पाहायला मिळतात.
माझ्या पाठीमागे दिसतोय हा या रतनगडावरील बुरुज आहे. आपण पाहू शकताय अतिशय मोठ्या मोठ्या दगडींनी अतिशय मजबूत असा बनवलेला बुरुज आहे. या बुरुजावरनं आजूबाजूच्या परिसर जो असतो या परिसराची टेहळणी केली जायची. हा बुजुर बुरुज आहे आणि या बुरुजाच्या आतमध्ये जे काही या ठिकाणचे पहारेकरी असायचे ते पहारेकरी या बुरुजावरून आजूबाजूचा जो परिसर असायचा या परिस परिसराची संपूर्ण परिसराची ते काय करायचे या बुरुजामधनं देखरेख करायचे. मित्रांनो, रतनगड चढून आता या जो काही रतनगड आहे या रतनगडाची जे काही न्याडा आहे या समोर उत्तरेच्या बाजूला या न्याड्याच्या दिशेने आता मी चाललेलो आहे. तर न्याडं म्हणजे नेमकं काय हे प्रत्यक्ष आपण तिथं गेल्यावरच पाहणार आहोत. त्याची रचना नेमकी कशी असते, ते कसं नैसर्गिकरित्या तयार झालेलं असतं ते आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. आता मी बरोबर रतनगडाच्या वरती टॉपला आहे आणि त्याच्या अगदी एका कडेनं ते जे काही न्याडा आहे त्या न्याड्याच्या दिशेने चाललेलो आहे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ते रतनगडावर आणि या रतनगडावर जो काही त्र्यंबक दरवाजा आहे या त्र्यंबक दरवाजाच्या बाजूला आपल्याला एक अशी छानशी कमान दिसते. ही जी कमान आहे या कमानीला या भौगोलिक भाषेमध्ये न्याडा म्हटलं जातं. तर न्याडा म्हणजे काय, तर जो काही ही हा जो रतनगड आहे हा रतनगड उंच उंच जागेवर असल्यामुळं या ठिकाणी जो काही जोरात वारा असतो या वाऱ्याच्या क्षरणानं वाऱ्याच्या वेगानं हा जो काही खडक आहे या खडकाची झीज झालेली आहे आणि या खडकाची झीज होऊन या ठिकाणी नैसर्गिक पद्धतीने हा जो काही पूल तयार झालेला आहे, हे काही कमान तयार झालेली आहे, या कमानीला न्याडा म्हटलं जातं. आणि या न्याड्यामध्ये जो काही इथला जो काही वातावरण आहे, इथली जी हवा आहे अतिशय सुंदरपणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अतिशय अप्रतिम असं रूप या रतनगडावर न्याड्याचं पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण पाहू शकताय हा आहे रतनगडावरील त्र्यंबक दरवाजा. आपण जर पाहिलं तर हा त्र्यंबक दरवाजा त्याची रचना अतिशय चांगली आहे. पहा, एका कातळामध्ये एका एका संपूर्ण खडकामध्ये हा दरवाजा बनवला गेलेला आहे आणि या दरवाजामध्ये आपण जर पाहिलं तर गोमुखी याची रचना आहे. पुढच्या बाजूने उत्तुंग असा कडा आहे आणि त्या कड्यामध्ये बरोबर उत्तरेच्या दिशेनं हा दरवाजा तयार केलेला आहे.
उत्तरेचं त्र्यंबक प्रवेशद्वार आहे हे एका उंच अशा कातळ खडकात उत्तरेच्या बाजूने कोरलेलं दिसून येतं. त्या कातळ खडकात पायऱ्या तयार केलेल्या असून त्या पायऱ्या अगदी गड किल्ल्याच्या मध्यापासून तर गड किल्ल्याच्या वरच्या टोकापर्यंत कोरलेल्या आहेत आणि त्या पायऱ्यांमध्ये अतिशय सुंदर असे दरवाजे देखील कोरण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीनं हा जो काही त्र्यंबक दरवाजा आहे हा त्र्यंबक दरवाजा एका उंच अशा खडकामध्ये दोनही बाजूनं खडक करून कातळ खडक तयार करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामधून ह्या पायऱ्या तयार करून या गडावर येण्यासाठी प्रवेशद्वार तयार करण्यात आलेलं आहे.
या रतनगडावर पश्चिमेच्या बाजूला ही एक पाण्याची टाकी दिसते. सध्या ही कोरडी जरी असली तरी या टाकीचं वैशिष्ट्य म्हणजे पहा, ही ज्यावेळेस पूर्वीच्या काळी याची रचना केली त्यावेळेस या टाकीला या ठिकाणी एक एक होल आहे आणि पूर्वेच्या बाजूला एक होल आहे. काही इथले जे काही जाणकार लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी जे पूर्वेचं होल आहे, हे जे काही बीळ आहे हा गुप्त मार्ग आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. हे जो दिसतंय आपल्याला हे पूर्वेच्या बाजूचं हे गुप्त मार्ग आहे आणि या ठिकाणीहून जे काही या गडावरचे जे काही सरदार असायचे ज्यावेळेस त्यांच्यावर आक्रमण व्हायचं त्यावेळेस या गुप्त दरवाजा मार्ग दरवाजा वाटे ते बाहेर निघून जायचे. आणि हे जे आहे या पाण्याच्या टाकीतून आतमध्ये दुसरी एक कोठडी आहे ती आपण आता प्रत्यक्ष पाहणार आहोत. आपण पाहू शकताय मगाशी आपण जी काय पाण्याची बाहेरची टाकी होती त्या टाकीतून आतमध्ये आलेलो आहे आणि आपण पाहिलं तर या ठिकाणी ही अंधार कोठडी आता याला म्हटलं जातं. या अंधार कोठडीला दोन दरवाजे आहेत. खरं म्हणजे हे छुपे दरवाजे आहेत. माझ्या उजव्या बाजूला एक दरवाजा आहे आणि डाव्या बाजूला एक दरवाजा आहे. दोन कंपार्टमेंट आपल्याला या ठिकाणी या या टाकीमध्ये पाहायला मिळतात. उजव्या बाजूची जी टाकी आहे, उजव्या बाजूचा जो दरवाजा आहे या ठिकाणी आपण जर पाहिलं आतमध्ये आपण पाहणार आहोत आता आतमध्ये या ठिकाणी पाणी आहे आणि डाव्या बाजूची जी दरवाजा आहे त्या दरवाजा मात्र मध्ये मात्र आपल्याला पाणी दिसत नाही, पूर्णपणे कोरडं आहे. दिसतंय ना?
हं.
रतनगडावरचं हे उजव्या बाजूचं भुयार आहे, आपण पाहू शकताय. याच्या शेजारी दुसरं एक भुयार आहे, त्याच्यामध्ये पूर्णपणे पाण्यानं भरलेलं आहे आणि हे जे भुयार आहे हे भुयार मात्र पूर्णपणे कोरडं भुयार आहे. अशा पद्धतीची ही रचना मला वाटतं मी अनेक किल्ले फिरलो परंतु या रतनगडावरची ही जी पाण्याची रचना आहे ही मात्र मला अभूतपूर्व रचना आणि नवीन रचना मला या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. याच्या मागचं तंत्रज्ञान मात्र मला काही समजून येत नाहीये, परंतु इथले काही जाणकार आहेत ते सांगतात की ही जी दोन कंपार्टमेंट आहेत तर डाव्या बाजूचं जे भुयार आहे त्या भुयारामध्ये पाणी जरी असलं त्या तरी त्या पाण्यातून बाहेर जाण्यासाठी एखादा गुप्त मार्ग असावा असंही काही लोकांचं या ठिकाणी म्हणणं दिसून येते. आणि ही जर आपण पाहिलं तर माझ्या पाठीमागे त्या पाण्याच्या शेजारीची दुसरी एक भुयार कोरलेलं आहे, परंतु हे भुयार पूर्णपणे काय आहे, कोरडं आहे. अशा पद्धतीनं या रतनगडावरच्या पश्चिमेच्या दिशेनं कल्याण दरवाजाच्या बाजूनं आपल्याला एक खडकातल्या टाकी कोरलेल्या आहे आणि त्या टाकीच्या आतमध्ये दुसरं जे काही भुयार आहे त्याला काय म्हटलं, अंधार कोठडी, अंधार कोठडी देखील म्हटलं जातं.
अंधार कोठडी.
ही अंधार कोठडी अशा पद्धतीने आपल्याला अतिशय भयानकपणे पाहायला मिळते.
आपण जर कल्याण दरवाजापाशी उभं राहिलो तर आपण हा पाहू शकताय कल्याण दरवाजाचा हा बुरुज आहे आणि या कल्याण दरवाजाच्या अगदी समोर जर आपण पाहिलं तर उंच असा कोकणकडा दिसतो आणि आपण जर पाहिलं तर अतिशय नितळ असा कातळकडा आपल्याला त्या कातळकड्याची रचना झालेली पाहायला मिळते आणि एक निसर्गाचं अतिशय सुंदर आणि अप्रतिम रूप आपल्याला या हा जो काही रतनगड आहे या रतनगडावर आल्यावर पाहायला मिळतं. आपण पाहू शकताय एका उभ्या पर्वतरांगा, उभ्या ज्या काही पर्वतरांगा आहेत त्या उभ्या रंग उभ्या पर्वतरांगा आपल्याला पाहायला मिळतात आणि ती जी काही शेवटची पर्वतरांग आहे ती आजोबा पर्वतरांगा, आजोबाचा डोंगर आहे आणि त्या आजोबाच्याच या छोट्या छोट्या झालेल्या पर्वतरांगा या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि रतनगडाच्या रतनगडावरनं आपण जर पाहिलं तर हे नितळ काडे कातळकडे पाहताना मन आधी मन अगदी आपलं प्रसन्न आणि मन मन अगदी प्रसन्न आणि सुन्न सुन्न होऊन जातं. कारण वरून पाहिलं की आपल्या मनामध्ये प्रचंड मोठी भीती निर्माण होते की हा जो काही खोल भाग आहे हा खोल पाव भाग पाहून आपल्या मनातली जी भीती आहे ही आपल्या हृदयाचे ठोके नक्कीच या ठिकाणी आल्यावर वाढलं वाढल्याशिवाय राहत नाहीत. आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्याला या रतनगडावर येण्यासाठी जी जी कल्याण बाजू आहे या कल्याण बाजूच्या दिशेने देखील एक दरवाजा आहे. आपण पाहू शकता हा कातळकडा आहे आणि या कातळकड्यावर अतिशय बारीक बारीक पायऱ्यांच्या म्हणजे बारीक बारीक पायऱ्यांनी आपण या या जो हा काही रतनगड आहे या रतनगडावर प्रवेश करू शकतो. आपण पाहू शकता आमचे मित्र इथे, माझी काही डेअरिंग नाही आली तिथपर्यंत जायची, परंतु ते तिथपर्यंत गेलेले. कुठल्या प्रकारची सेफ्टी नाही आहे. खाली जर थोडंसं नजर फिरली तर आपलं डायरेक्ट खाली जाऊ, परंतु त्यांनी ते तिथं गेलेले आणि आपण पाहू शकता ह्याच अगदी दोन फुटाच्या पायऱ्या आहेत फक्त, जास्त नाही. या दोन फुटाच्या पायऱ्यांनी आपल्याला हा जो काही रतनगड आहे या रतनगडावर या कल्याणच्या बाजूने देखील आपल्याला प्रवेश करता येतो. मित्रांनो, मी आता ज्या ठिकाणी उभा आहे आपण पाहू शकता ही प्रचंड मोठी अशी तटबंदी आहे आणि ही जी बाजू आहे ही पश्चिम बाजू आहे आणि पश्चिम दिशेच्या बाजूनं या ठिकाणी जे काही कल्याण आहे या कल्याणच्या बाजूनं हा दरवाजा असल्यामुळं या रतनगडावरचा हा जो काही दरवाजा आहे या दरवाजाला कल्याण दरवाजा म्हटलं जातं. आपण या ठिकाणी पाहिले मगाशी अतिशय अवघड पायऱ्या आहेत आणि अवघड पायऱ्यांनी वरती येणं सुद्धा चिखलीचं असतं आणि वरती जरी आला तर या तटबंदीला जो काही शत्रू आहे तो अडला जायचा. आणि या ठिकाणी एक प्रवेशद्वार आहे, ते जे प्रवेशद्वार आहे या प्रवेश दरवाजा दरवाजाला कल्याण दरवाजा असं म्हटलं जातं. या दरवाजाची बांधणी देखील अतिशय चांगली बुरुजानं आणि एका कोरीव खडकामध्ये केलेली आपल्याला आढळून येते.
हा आहे कल्याण दरवाजा. या कल्याण दरवाजाची रचना देखील गोमुखी पद्धतीची रचना आहे, जेणेकरून शत्रू जरी वरती आला, शत्रू अनेक शत्रू वरती आले तरी हा जे काही इथं जो दरवाजा असणार आहे तो दरवाजा त्यांना तोडता येणार नाही. या बाजूला प्रचंड मोठा असा बुरुज आहे, आपण पाहू शकताय. आणि या बुरुजाला आधार घेऊन शत्रूला हा काही इथला जो काही दरवाजा आहे हा दरवाजा कुठल्या पद्धतीनं त्यांना तोडता येणार नाही अशा पद्धतीची रचना या या हे काही जे काही गडकिल्ले आहे या गड गडकिल्ल्यानं केलेले आपल्याला आढळून येते. मित्रांनो, जो काही कल्याण बाजू आहे या कल्याण बाजूनं रतनगडावर जर प्रवेश करायचा ठरला तर या ठिकाणी हा जो छोटासा आकाराचा दरवाजा दिसतोय हा या दरवाजाला या ठिकाणी रतनगडावर चढण्यासाठीचा हा दरवाजा आहे, याला कल्याण दरवाजा म्हटलं जातं. आणि या कल्याण दरवाजातनं खाली जर खालून वरती जर यायचं म्हटलं तर प्रचंड अवघड अशी वाट आहे. अगदी दोन फुटाच्या पायऱ्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि या दोन फुटा फुटाच्या पायऱ्यांवरनं जर आपला तोल खाली गेला तर आपण जवळजवळ शंभर ते दोनशे फुटाचा जो काही खाली खोल टपरा आहे, खोल कडा आहे, त्या कड्यावरनं आपण आपला जीवसुद्धा गमवावा लागू शकतो. अशा पद्धतीनं या रतनगडावर वरती येण्यासाठी प्रामुख्याने आपल्याला तीन दरवाजे पाहायला मिळतात. सुरुवातीचा दरवाजा आहे तो गणेश दरवाजा, हा आहे हा कल्याण दरवाजा आणि उत्तरेच्या बाजूने जो आहे तो आहे त्र्यंबक दरवाजा. अशा पद्धतीने तीनही दरवाजांची रचना जर आपण पाहिली तर तीनही दरवाजांची रचना आपल्याला एकसारखी एकसारख्या पद्धतीनं त्याचं जे काही स्थापत्य अभियांत्रिकी आहे ती पाहायला मिळते. आणि पहा, ही जी दरवाजा शेकडो वर्ष याचं बांधकाम झालेलं आहे, परंतु अजूनही हे दरवाजे अतिशय मजबूत आणि सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.